जय जिजाऊ. आज या ठिकाणी आम्ही साकतमध्ये मूळ रहिवासी असून आमच्या साकतमध्ये एकही नोंद कुणबी सापडलेली नव्हती, परंतु आमच्या बाजूच्या डाळीपिंपळगाव या गावामध्ये आमची नोंद सापडली आणि एका नोंदीवर तब्बल आज 14 दाखले या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि याचं पूर्ण श्रेय माननीय श्री मराठा योद्धा जरांगे पाटील यांना जात आहे. आणि या काळात देखील त्यांनी समाजासाठी जो लढा उभा केला आहे, या लढ्याच्या पाठीमागं सबंध मराठा समाजानं यावं आणि त्याचं फळ काय असतं हे आम्ही याची डोळा याची या ठिकाणी पाहिलं आहे. यापुढे देखील कित्येक तरी कुणबी नोंदी निघत आहेत आणि ज्या लोकांना कुणबी नोंदी निघालेल्या नाहीत त्यांना सगळे सोयरे या मार्फत देखील बऱ्याच मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसीचा लाभ मिळणार आहे. फक्त आपण आपल्या आणि जरांगे पाटलाच्या भूमिकेवरती ठाम राहायला पाहिजे. आणि आम्हाला सर्टिफिकेट काढत असताना ज्या काय पूर्वापारपासून काही गोष्टी, सगळ्या गोष्टीमध्ये आपला कनेक्ट मराठा टीम असेल किंवा आपली बळीराजा टीम असेल, यांनी देखील आम्हाला म्हणजे मोलाचं सहकार्य केलं, त्यांचे देखील या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि समाजासाठी अहोरात्र झटणारे आमचे सहकारी बांधव आनंद काशी यांनी देखील समाजाला दिशा देत जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे वाढवता येतील याचं मार्गदर्शन करून समाजाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा, अशी देखील मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा सगळ्यांना माझ्यातर्फे आभार व्यक्त करतो.